तहसील उदाहरणारी घ्याव श कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू किंवा आंदोलन किंवा किंवा उपोषण आमरण करायचं कोणी नगर परिषदची परवानगी घेते मला का खबर आहे तसं मलाही समा उपोषण करायचंय असं पुढं झालंय का की परवानगी काय ते गाव करायचं

आपण मोठायचं गावाचा पाठिंबा पहिल्यापासून येऊ काय शब्दाचा खेळ करणं यावं शब्दाचा खेळ खरंच गाव माझ्या म्हणून उत्साह येऊन लक्षात आमचा आम्ही सहा घेतले कालपासून आमच्या गावकऱ्यांनी गेले ज्ञान गावकऱ्यांनी घेतलं सर्व धर्मांचा कसं आहे त्याच्यावरच आम्हाला कोणाला सर्व गावातल्या बाजू त्याच्यामुळे ठरावातल्या विषयाला ते झालं काही देशात पण मी का नाकारतो तर त्याचं कारण असेल की उपोषण करताना कोणत्या नगर परिषदेची परवानगी देत ते शिल्लाब असताना ते पडतंय की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून नाही घेतलं युरोगाने काही लोक दिलं होतं काही लोक तुम्हाला नाही तुम्ही की नाही काढायचं बोललं पाहिजे तो की नाही काढायचं पण जाऊ मनापासून आभार सगळे आणि बहुमत हे चालूच असते पाटील यांच्या आंदोलनाला गावांना विरोध होता आता त्याच गावाने सगळ्यांनी या ठिकाणी समर्थन दिल्यामुळे आता प्रशासकीय अडचणी या ठिकाणी येऊ शकणार नाहीत अशी एक जमेची बाजू या ठिकाणी आपण सांगू शकतो जाधव सहज सिद्धार्थ होता दूर देखील बघतात अंतरवाडी